आज मी बनवलं मनपसंत डाईटवाला ढोकळा. हॅलो गाईज, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर बघू शकता, काळ्या पंजा मारतोय, कारण हे की मोबाईल घेऊन द्यायचे आहे. बघा तर याचे नखरे. हे बघा आमच्या गावातील बैलपोळा. सकाळी सकाळीच पप्पा बाजारातून आणले थोडेसे भाजी सामग्री, मम्मी काढून ठेवतीये. मी बनवत आहे इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ. बघताय पप्पा कसे मम्मीला हेल्प करतात. कदाचित यासाठी मी सिंगल आहे, कारण जेव्हाही मी माझ्या आई वडिलांमधील हे प्रेम, आदर, काळजी बघते तेव्हा मला माझ्या जीवनसाथीबद्दलचे अपेक्षा वाढतात. आमच्या मोगऱ्याच्या झाडाचे फूल विणून झाल्यावर केसात अडकवण्यासाठी मम्मीला मदत केले. लग्न झाल्यानंतर काळे आणि स्वीटीमधील भांडणे वाढताना दिसत आहेत. विनाकारण असे भांडतात, त्यामुळे कायम यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं. बिचारी स्वीटी नाराज होऊन बसली. दुपारी थोडीशी विश्रांती घेतले, परंतु अंगणात हे काय वाळवत आहेत याबद्दल पुन्हा कधीतरी सांगेन.
अच्छा, हमको सिखा रिया है.
थोडीशी भूक लागलीये, परंतु हेल्दी खायचे म्हणून मी बनवायला घेतलं ढोकळा. आईला थोडंसं कच्चं आहे. मस्त फोडणी टाकू. जबरदस्त स्वादिष्ट हेल्दी नाश्ता तयार आहे. ना साखर ना तेल, खाऊन वजन कमी करा. रेसिपीसाठी कमेंट आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा. बाय.